दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा शहरात वाहतुकीचे नियम भंग होत असल्याने निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर धडक कारवाई करून आतापर्यंत चौदा लाख बावीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सोमवारपासून शहरात वाहन पार्किंगसाठी नवीन नियम लागू करण्यात आला आहे. यानुसार दुचाकी वाहने समविषम पद्धतीने उभी करावी लागतील. या नियमांचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कायदेशीर कारवाईचा इशारा त्यांनी दिला आहे. रोहा बाजारपेठ, एस टी स्टँड, राम मारुती चौक, पोलीस चौकी, दमखाडी नाका आणि सागर डेअरी परिसरासारख्या गजबजलेल्या ठिकाणी बेशिस्तपणे वाहने उभी केल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. यावर उपाय म्हणून पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजपासून विशेष कारवाई मोहीम सुरू करण्यात आली आहे. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी सतत कारवाई सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहरात अल्पवयीन मुले सुसाट वेगाने वाहन चालवत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी पालकांना सावध करत म्हटले आहे की लहान मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. अल्पवयीन मुले वाहन चालवताना आढळल्यास त्यांच्या पालकांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. पोलिसांनी नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करून शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. नियमांचे पालन केल्यास वाहतूक कोंडी आणि अपघातांना आळा बसण्यास मदत होईल असे पोलिसांचे म्हणणे आहे.
गेल्या काही दिवसापासून वाहतुकीची समस्या रोहा शहरामध्ये आहे. त्या संदर्भात माननीय वरिष्ठांनी तसेच माननीय कलेक्टर साहेबांनी आदेश काढलेले आहेत की सम विषम तारखेला पार्किंग करून वाहतुकीची समस्या ही दूर करायची आहे. त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री आंचल दलाल मॅडम, श्रीमती आंचल दलाल मॅडम यांनी सांगितलं की दुकानदारांची मीटिंग घेऊन त्यांना ती सूचना द्या की आपल्या दुकानासमोर न उभं करता जेव्हा सम विषम तारखेला तिथं गाड्या पार्क करून वाहतुकीची समस्या दूर करण्यात करण्याचा प्रयत्न करा. तशी आम्ही आधी मिटिंग घेतली. त्याबाबत सी ई ओ आपले नगर परिषदचे आहेत श्री एडके साहेब यांच्याशी चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे. तसे आम्ही बोर्ड पण लावलेले आहेत की नो पार्किंग ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी सम विषम तारखेला जे पार्किंगचे बोर्ड लावलेले आहेत ते सुद्धा लावले आहेत. त्याची सगळ्यांना पहिला मिटिंग घेऊन जाणीव करून आपल्या पी ए सिस्टमवरती सर्वांना सूचित करण्यात आलेले आहे. तरी पण आज थोडे दिवस लागते, एक दोन चार दिवसात ते क्लिअर होईल की लोकांना जोपर्यंत सवय लागत नाही तोपर्यंत लक्षात येणार नाही. तर आम्ही आता त्यांना सांगत पण आहोत आणि चार्ज पण मारत आहोत. जेव्हा आता या गोष्टी पालन करतील तेव्हा आमच्या शहराची जी वाहतूक समस्या आहे ती निश्चितच सुटून जाईल.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.